नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Dr. Anand Shinde, Laxmibai Bhaurao Patil महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या बेशिस्तीवरील उपाययोजना नेमक्या कोणकोणत्या आहेत त्या उपाययोजनांचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आपण गेल्या 3 व्हिडिओंच्या माध्यमातून शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या बेशिस्तीची कारणे नेमकी कोणकोणती आहेत ती कारणं आपण 3 व्हिडिओंच्या माध्यमातून अतिशय सविस्तररित्या पाहिलेली आहेत की ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या बेशिस्तीची कौटुंबिक कारणे कोणती आहेत, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या बेशिस्तीची सामाजिक कारणे कोणती आहेत आणि विद्यार्थ्यांच्या बेशिस्तीची शाळेशी किंवा महाविद्यालयाशी निगडीत संबंधित असणारी कारणं कोणती आहेत, या सर्व कारणांचा आढावा आपण 3 व्हिडिओंच्या माध्यमातून घेतलेला आहे. आणि मग ही जी काही विद्यार्थ्यांच्या बेशिस्तीची कारणं आहेत ही कारणं दूर करून विद्यार्थी शिस्तप्रिय पद्धतीनं वागले पाहिजेत किंवा ही विद्यार्थ्यांची बेशिस्त जी आहे, गैरशिस्त जी आहे ही कमी व्हावी म्हणून नेमक्या कोणकोणत्या प्रकारच्या उपाययोजना आपणाला कराव्या लागतील त्याविषयीचा अभ्यास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. विद्यार्थ्यांच्या बेशिस्तीच्या संदर्भात जसं वेगवेगळ्या समित्यांनी वेगवेगळ्या अहवाल सादर केले किंवा अनेक प्रकारची कारणं शोधून काढली, त्याचप्रमाणे ही बेशिस्त जी आहे, विद्यार्थ्यांची बेशिस्त जी आहे, ही बेशिस्त कमी करण्यासाठी किंवा बेशिस्त निर्मूलनाचे उपाय शोधण्यासाठी देखील वेगवेगळ्या लोकांनी किंवा वेगवेगळ्या शिक्षणतज्ज्ञांनी वेगवेगळ्या उपाययोजना सांगितलेल्या आपल्याला दिसून येतील की ज्याच्यामध्ये कोठारी आयोग जो आहे तो कोठारी आयोग इसवी सन 1964-66 साली जो कोठारी आयोग किंवा भारतीय शिक्षण आयोग स्थापन झाला होता, त्या कोठारी आयोगाने देखील या विद्यार्थ्यांच्या बेशिस्तीवर काही उपाययोजना सुचवलेत. त्याचबरोबर त्रिगुणसेन समिती म्हणून एक समिती स्थापन झाली होती त्याच्यानंतर, की ज्या त्रिगुणसेन समितीनं देखील काही उपाययोजना सुचवल्या होत्या. त्याचबरोबर 1968 साली विद्यार्थी प्रतिनिधी परिषदेची स्थापना करण्यात आली होती की ज्या विद्यार्थी प्रतिनिधी परिषदेनं देखील विद्यार्थ्यांच्या बेशिस्तीवर काही उपाययोजना सुचवल्या होत्या. त्यानंतर गजेंद्र गडकर नावाची एक समिती स्थापन झाली होती की ज्या गजेंद्र गडकर समितीनं देखील विद्यार्थ्यांच्या बेशिस्त निर्मूलनासाठी अनेक प्रकारच्या उपाययोजना ज्या आहेत त्या उपाययोजना सुचवल्या होत्या. किंवा त्यानंतरच्या काळामध्ये देखील अनेक जे काही शिक्षणतज्ज्ञ होते की ज्यांनी या समस्येचा अभ्यास केला त्या वेगवेगळ्या प्रकारच्या शिक्षण तज्ज्ञांनी किंवा लोकांनी या बेशिस्त निर्मूलनासाठी वेगवेगळे उपाय सुचवलेले आपल्याला दिसून येतील की ज्यामधल्या काही उपाययोजनांचा निवडक आणि मुख्य उपाययोजनांचा अभ्यास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. आता अनेक प्रकारच्या समित्या, आयोग जरी स्थापन झालेले असले तरी सर्वच आयोगांचा आढावा आपण या ठिकाणी घेणार नाही. त्यातला महत्त्वाचा जो आयोग आहे की जो आपल्या भारतीय शिक्षणाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा मानला जातो तो म्हणजे कोठारे शिक्षण आयोग जो आहे. त्या कोठारे आयोगानं विद्यार्थ्यांच्या बेशिस्तीच्या संदर्भात ज्या काही उपाययोजना सुचवल्या होत्या त्या उपाययोजना नेमक्या कोणत्या आहेत, त्या उपाययोजनांचा आढावा आपण आता घेऊया. तर कोठारे आयोगानं विद्यार्थ्यांच्या बेशिस्तीच्या संदर्भात वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या उपाययोजना सुचवल्या किंवा विद्यार्थ्यांची बेशिस्त ही जी काही गंभीर शैक्षणिक समस्या होती की ज्या समस्येकडं कोठारे आयोगानं विशेष अशा प्रकारचं लक्ष दिलं आणि ह्या ज्वलंत समस्येची उकल करण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना किंवा शिफारशी ज्या आहेत त्या शिफारशी देखील सुचवलेल्या आपल्याला दिसून येतील. त्या शिफारशी किंवा उपाययोजना नेमक्या कोणत्या आहेत त्या आता आपण बघूया. तर त्यातली पहिली शिफारस आहे बघा की बेशिस्त ही जी काही समस्या आहे, शैक्षणिक किंवा सामाजिक समस्या आहे किंवा ज्वलंत समस्या आहे, या बेशिस्तीच्या समस्येची उकल करण्यासाठी पालक, शिक्षक आणि राजकीय नेते या सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत अशा प्रकारचं मत कोठारे आयोगानं व्यक्त केलेलं आहे. म्हणजे बेशिस्तीची जी समस्या आहे ही समस्या जर आपल्याला पूर्णपणे सोडवायची असेल तर काय करावं लागेल, पालक, शिक्षक आणि राजकीय नेते ह्या सर्वांनी एकत्रित येऊन प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण केवळ पालक असतील किंवा केवळ शिक्षक असतील या एकट्या दुकट्याच्या प्रयत्नानं ही समस्या सुटणार नाही. कारण या समस्येच्या संदर्भात आपण जी तीन प्रकारची कारणं बघितली की ज्याच्यामध्ये कौटुंबिक कारणं आहेत, शाळेशी संबंधित कारणं आहेत आणि सामाजिक पण कारणं आहेत. म्हणजे तीन वेगवेगळ्या प्रकारची जर कारणं ही आपल्याला कारणामुळं जर बेशिस्त निर्माण होत असेल तर या बेशिस्तीच्या निर्मूलनासाठी देखील ह्या तिघांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे, तिघांनी एकत्र येऊन प्रयत्न केले पाहिजे, तेव्हाच ही विद्यार्थ्याची बेशिस्त आपण कमी करू शकतो अशा प्रकारचं मत कोठारे आयोगानं या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. त्यानंतर दुसरी शिफारस त्यांनी केली आहे बघा की समाजाच्या सहकार्यानं आपल्याला बेशिस्तीचं निर्मूलन करता येईल. म्हणजे समाजातले जे काही वेगवेगळे घटक आहेत की मग ज्याच्यामध्ये त्या विद्यार्थ्याचं कुटुंबसुद्धा आलं, कुटुंबातल्या वेगवेगळ्या व्यक्ती देखील आल्या आणि समाजातले जे काही चांगले आदर्श लोक आहेत, नेते आहेत की ज्यांच्या आदर्शाकडून किंवा ज्यांच्या अनुकरण करून सुद्धा आपल्याला ही बेशिस्तीची समस्या जी आहे ही समस्या आपल्याला सोडवता येऊ शकते किंवा समाजातल्या काही संघटना असतील, सामाजिक सांस्कृतिक संस्था असतील ज्यांच्या मदतीनं देखील आपल्याला ही समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करता येईल. म्हणून त्यांनी असं म्हटलं आहे की समाजाच्या सहकार्यानं देखील आपल्याला ह्या बेशिस्तीचं निर्मूलन करता येऊ शकतं.
त्यानंतर अजून काय म्हटलं आहे बघा की सध्याच्या शैक्षणिक कार्यक्रमातील उणिवा दूर करून शिक्षण हे काय केलं पाहिजे, जीवनाभिमुख केलं पाहिजे. म्हणजे आपण जे अनेक प्रकारची कारणं बघितली की ज्याच्यामध्ये हे कारण बघितलं होतं की आजचं शिक्षण जे आहे हे शिक्षण केवळ पुस्तकी किंवा पुस्तकनिष्ठ झालेलं आहे, परीक्षा केंद्रित झालेलं आहे आणि म्हणून काय व्हायला लागलेलं आहे की विद्यार्थ्यांना स्वावलंबी आत्मनिर्भर बनता येत नाही आणि त्यामुळं विद्यार्थी बेशिस्त बनत आहेत. तर ही जी समस्या आहे ही समस्या सोडवणं आपल्याला गरजेचं आहे आणि जे काही अभ्यासक्रम किंवा कार्यक्रम शाळा महाविद्यालयामध्ये राबवले जातात त्याच्यातल्या ह्या उणिवा दूर करून शिक्षणाला जास्तीत जास्त जीवनाभिमुख किंवा जास्तीत जास्त समाजाभिमुख आपल्याला कसं करता येईल, शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा कशा पद्धतीने आपल्याला भागवता येतील हे पाहणं गरजेचं आहे की ज्या माध्यमातून आपल्याला त्या विद्यार्थ्यांच्या गरजा भागवल्या गेल्या आणि शिक्षणाला जीवनाभिमुखतेची जर जोड दिली गेली तर निश्चितच ही समस्या आपल्याला दूर करता येईल, अशा प्रकारचं मत कोठारे आयोगाने या ठिकाणी मांडलेलं आहे. त्यानंतर शाळेतील वसतिगृह असतील, ग्रंथालय असतील किंवा प्रयोगशाळा असतील, क्रीडांगण असतील यांच्या ज्या सुविधा आहेत त्या काय केल्या पाहिजेत, अधिक कार्यक्षम केल्या पाहिजेत. म्हणजे शाळा महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या भौतिक सोयीसुविधा त्यांना पुरवल्या जातात त्यांची कमतरता असल्यामुळं विद्यार्थी बेशिस्त वर्तन करतात, अशा प्रकारचं एक कारण आपण बघितलं होतं की मग ह्या कारणावर उपाययोजना म्हणून इथं त्यांनी सुचवलं आहे बघा की शाळेमध्ये वसतिगृह असेल, ग्रंथालय असेल, प्रयोगशाळा असेल, क्रीडांगण असेल, म्हणजे ह्या सर्व प्रकारच्या ज्या भौतिक सुविधा आहेत आणि ह्या प्रत्येक सुविधेमध्ये अंतर्गत असणाऱ्या सुविधा म्हणजे वसतिगृह असेल तर तिथलं फर्निचर असतील किंवा खाण्यापिण्याच्या सोयी असतील, त्याचबरोबर ग्रंथालय असेल तर ग्रंथालयामधली पुस्तकं असतील, प्रयोगशाळेमधली उपकरणं असतील, क्रीडांगणाशी किंवा खेळाचं साहित्य असेल, ह्या सर्व प्रकारच्या सुविधा काय केल्या पाहिजेत, अधिकाधिक कार्यक्षम बनवल्या पाहिजेत की जेणेकरून मग विद्यार्थ्यांना मोर्चे संप काढण्याची वेळ येणार नाही आणि विद्यार्थी बेशिस्त वर्तन करणार नाहीत. त्यानंतर पुढील उपाययोजना आहे बघा की विद्यार्थ्यांच्या व्यावसायिक गरजा पूर्ण होतील अशा प्रकारचे अभ्यासक्रम तयार केले पाहिजेत. म्हणजे अभ्यासक्रम जे काही पारंपरिक अभ्यासक्रम आहेत की ज्या पारंपरिक अभ्यासक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यवसायाभिमुख शिक्षण मिळत नाही, केवळ पोपटपंछी बनण्याचं काम विद्यार्थी करतात किंवा केवळ पुस्तकी शिक्षण आहे, केवळ परीक्षार्थी विद्यार्थ्याला बनवलं जातं आहे, ही जी समस्या होती ही समस्या जर आपल्याला दूर करायची असेल तर काय केलं पाहिजे, विद्यार्थ्यांच्या व्यावसायिक गरजा पूर्ण करणारे अभ्यासक्रम तयार केले पाहिजेत की ज्या अभ्यासक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे कौशल्य विकसित होतील आणि त्या कौशल्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्वतःचा व्यवसाय असेल, उद्योग असेल, धंदा असेल किंवा नोकरी असेल ते करता येऊ शकेल आणि त्यामुळं ही बेशिस्तीची समस्या देखील आपल्याला कमी करता येऊ शकते. त्यानंतर पुढील शिफारस आहे बघा की विद्यार्थ्यांचे कल्याण करण्याच्या हेतूने आरोग्यसेवा असतील किंवा व्यावसायिक मार्गदर्शन असेल हे पुरवले पाहिजे. म्हणजे विद्यार्थ्यांचं कल्याण व्हावं, त्यांचं भलं व्हावं असं जर वाटत असेल तर त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या आरोग्यसेवा सुविधा आहेत किंवा व्यावसायिक मार्गदर्शनाच्या सुविधा आहेत तशा प्रकारच्या सुविधा पुरवल्या गेल्या पाहिजेत असं एक मत कोठारे आयोगानं या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आणि शेवटचं आहे ते म्हणजे विद्यार्थ्यांचे चांगले छंद, कलात्मकता आणि क्रीडा नैपुण्य यांच्या विकासाला वाव दिला पाहिजे. म्हणजे विद्यार्थ्यांकडे असणारे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे सुप्त गुण आहेत, सुप्त कला आहेत, ह्या कलागुणांना किंवा त्यांचे छंद जोपासण्यासाठी वेगवेगळे क्रीडा नैपुण्य किंवा क्रीडा कौशल्य असतील हे जोपासण्यासाठी किंवा त्यांचा विकास करण्यासाठी काय केलं पाहिजे, वाव दिला पाहिजे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम, कार्यक्रम, मार्गदर्शन त्यासाठी राबवलं गेलं पाहिजे. म्हणजे विद्यार्थी बेशिस्त वर्तन करण्यासाठी त्यांना वेळच मिळणार नाही, कारण हे सर्व प्रकारचे उपक्रम जर आपण घेतले आणि विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना, त्यांच्या छंदांना वाव देण्याचं काम केलं तर बेशिस्त वागण्यासाठी विद्यार्थ्यांना वेळच मिळणार नाही. विद्यार्थी कृतीमध्ये गुंतून पडतील. आणि जॉन डुईनं मग जसं सांगितलं आहे की विद्यार्थ्यांना तुम्ही एवढ्या कृती करायला द्या की त्याच्यामधून तुम्हाला विद्यार्थी बेशिस्त करण्यासाठी त्यांना वेळच मिळणार नाही, अशा पद्धतीनं तुम्ही त्यांना गुंतवून ठेवा असं जे जॉन डुईनं सांगितलेलं आहे ते या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल की विद्यार्थ्यांना अशा प्रकारच्या कृतीमध्ये गुंतवून ठेवा, त्यांची कलात्मकता जोपासण्यासाठी किंवा वेगवेगळे कला गुण जे आहेत ते जोपासण्यासाठी एवढे उपक्रम, कार्यक्रम त्यांच्यासाठी राबवा की विद्यार्थ्यांना बेशिस्त करण्यासाठी वावच मिळणार नाही. म्हणजे अशा प्रकारे कोठारे आयोगानं काय केलेलं आहे की ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या शिफारसी ज्या आहेत किंवा उपाययोजना ज्या आहेत ह्या सांगितल्या आहेत की या उपाययोजनांच्या माध्यमातून बेशिस्तीची समस्या आहे ती समस्या आपल्याला या ठिकाणी दूर करता येईल, अशा पद्धतीच्या ह्या शिफारशी सुचवलेल्या आहेत. त्यानंतर मी जसं म्हटलं की अनेक प्रकारचे समित्या किंवा अनेक प्रकारची परिषदा असतील, ह्या वेगवेगळ्या परिषदा, समित्या, आयोग नंतरच्या काळामध्ये देखील नेमले गेले की ज्यांनी देखील ह्या बेशिस्तीचं निर्मूलन करण्यासाठी अनेक प्रकारच्या उपाययोजना सुचवल्या होत्या. मात्र त्या प्रत्येक आयोगाचा आढावा, त्या प्रत्येक समितीचा आढावा आपल्याला इथं घेणं शक्य नाही. त्यामुळं आपण काय करणार आहे की जनरल मग आपल्याला काही उपाययोजना अशा काही सुचवता येतील का की ज्याच्यामुळं विद्यार्थ्यांची ही बेशिस्त आपल्याला कमी करता येईल. तर ते सर्वसाधारण उपाययोजना नेमक्या कोणकोणत्या आहेत? तर बघा, बेशिस्त निर्मूलनाचे उपाय म्हणजे बेशिस्त निर्मूलनाचे जे उपाय आहेत त्या बेशिस्त निर्मूलनाचे उपाय सर्वसाधारण उपाय म्हणजे सर्व समित्यांनी जे सुचवलेले उपाय असतील त्यांचं एकत्रीकरण करून त्यांच्यातले जे काही महत्त्वाचे उपाययोजना असतील त्या सर्वसाधारणपणे मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. तशा बऱ्याचशा उपाययोजना आहेत, मात्र वेळेच्या अभावी आपण चारच उपाययोजना या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत आणि राहिलेले जे काही उपाययोजना असतील ते आपण अजून एक पुढील व्हिडिओ बघणार आहोत की ज्या व्हिडिओच्या माध्यमातून राहिलेल्या उपाययोजना आपण बघूया. तर कोणकोणत्या उपाययोजना आहेत बघा, तर पहिले आहे त्याच्यातलं ते म्हणजे दर्जेदार अध्यापन. म्हणजे शाळा आणि महाविद्यालयाशी संबंधित असणारी जी काही कारणं आपण बघितली होती की अध्यापन कुशल शिक्षकांचा अभाव आहे किंवा दर्जेदार अध्यापन शिक्षकांकडून केलं जात नाही आणि त्यामुळं विद्यार्थ्यांची ओरड निर्माण होते किंवा विद्यार्थी बेशिस्त वर्तन करतात, ह्या समस्येवर आपल्याला उपाययोजना काय करणं गरजेचं आहे? तर शिक्षकाचं जे अध्यापन आहे हे अध्यापन अतिशय दर्जेदार, परिणामकारक आणि प्रभावी झालं पाहिजे की जेणेकरून विद्यार्थ्यांचं बौद्धिक समाधान आपल्याला त्या अध्यापनाच्या माध्यमातून करता येईल आणि मग विद्यार्थी बेशिस्त वर्तन करणार नाहीत किंवा त्या शिक्षकाच्या विरोधामध्ये तक्रारी पण करणार नाहीत. म्हणजे मग हे दर्जेदार अध्यापन जर करायचं असेल तर त्यासाठी शिक्षकाला थोडीशी मेहनत घेणं गरजेचे आहे. म्हणजे शिक्षकानं अनेक प्रकारच्या ज्या वेगवेगळ्या अध्यापनाच्या पद्धती आहेत त्या पद्धती त्यानं जाणून घेतल्या पाहिजेत. अध्यापनाची सूत्रं नेमकी कोणकोणती आहेत ती सूत्रं जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण करत असलेल्या विषयाच्या अध्यापनामध्ये आपल्याला कोणकोणत्या प्रकारची शैक्षणिक साधनं वापरता येतील त्याचा विचार केला पाहिजे. अत्याधुनिक जी शैक्षणिक साधनं आहेत किंवा नवीन ही जी काही ऑनलाईन सिस्टीम आता सुरू झालेली आहे त्या ऑनलाईन सिस्टीमच्या माध्यमातून आपल्याला कशा पद्धतीनं शिकवता येईल आणि स्वतःचा विषय व्यासंग जो आहे किंवा सखोल अभ्यास जो आहे तो कशा प्रकारे आपला वाढवता येईल आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून किंवा ह्या सर्वांचा उपयोग आपल्या अध्यापनामध्ये करून आपलं अध्यापन अधिकाधिक प्रभावी आणि परिणामकारक आपल्याला कशा प्रकारे करता येईल ह्या सर्वांचा विचार जर शिक्षकानं केला तर शिक्षक काय करू शकतो की त्या आपल्या अध्यापनाची चांगली पूर्वतयारी करू शकतो. वेगवेगळ्या प्रकारच्या अध्यापन पद्धती, अध्यापनाची सूत्रं असतील, अध्यापनाची तत्त्व असतील, दृकश्राव्य शैक्षणिक साधनं असतील, ह्या सर्वांचा योग्यरित्या वापर करून आणि योग्य अशा प्रकारची उदाहरणे आणि दाखले देऊन विद्यार्थ्यांना आपला जो विषय आहे तो आपला विषय अतिशय चांगल्या पद्धतीनं, प्रभावी, परिणामकारक रीतीनं, दर्जेदार पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या समोर जर मांडला तर विद्यार्थ्यांचं देखील बौद्धिक समाधान आपल्याला त्याच्या माध्यमातून करता येईल. आणि मग विद्यार्थ्यांचं जर लक्ष अध्यापनातून इकडं तिकडं विचलित झालं नाही तर विद्यार्थी बेशिस्त वर्तन करण्याचा प्रयत्नच करणार नाही. म्हणून शिक्षकाची महत्त्वाची जबाबदारी या ठिकाणी काय आहे की स्वतःचं अध्यापन जे आहे शिक्षकानं ते सुधारलं पाहिजे आणि ते दर्जेदार करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जर शिक्षकाचं अध्यापन अधिक चांगलं असेल, प्रभावी असेल, परिणामकारक असेल तर विद्यार्थी बेशिस्त वागण्याचा प्रश्नच निर्माण होणार नाही. म्हणून ही एक उपाययोजना, महत्त्वाची उपाययोजना आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचे आहे. त्यानंतर पुढील उपाययोजना आहे बघा, दत्तक पालक योजना. दत्तक पालक योजना म्हणजे ही एक वेगळ्या प्रकारची योजना किंवा स्कीम, ज्याला आपण पॅरेंट टीचर स्कीम म्हणतो. ही एक वेगळी स्कीम अनेक महाविद्यालयांमधून राबवली जाते किंवा अनेक शाळांमधून देखील राबवली जाते. विशेषतः D.Ed B.Ed colleges जे असतात त्या कॉलेजेसमधून तर ही स्कीम प्रामुख्यानं राबवली जाते. कारण ही जी योजना आहे की या योजनेमध्ये काय केलं जातं की एक 10-10 विद्यार्थ्यांचे गट जे आहेत ते 10-10, 20-20 विद्यार्थ्यांचे गट एका एका प्राध्यापकाला ठरवून दिले जातात. म्हणजे वर्षभर ते विद्यार्थी त्या एका प्राध्यापकाच्या किंवा शिक्षकाच्या नियंत्रणाखाली असतात किंवा त्याच्यासोबत काम करत असतात. मग हे जे 10 ते 20 विद्यार्थी त्या शिक्षकाला वाटून दिलेले असतात त्यांना एक दैनंदिनी लिहिण्यासाठी दिली जाते. म्हणजे एक दैनंदिनी लिहिण्यासाठी डायरी दिली जाते. त्या डायरीमध्ये ते विद्यार्थ्यांना काय करायचं असतं की मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे जे उपक्रम मी केले, जे जे कार्यक्रम मी केले किंवा शाळेमध्ये गेलो अभ्यास केला किंवा घरामध्ये असताना अभ्यास केला किंवा शिकवणीला गेलो, काय काय गोष्टी आपण खेळलो, कोणाकोणाच्या संगतीमध्ये आपण राहिलो, ह्या सर्व गोष्टींची त्या डायरीमध्ये नोंद करायची असते. आणि मग आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शनिवारी ती डायरी आपल्या प्राध्यापकांना दाखवून त्याच्यावर सही घ्यायची असते. म्हणजे मग ही जी डायरी आहे ही डायरी आठवडाभराची डायरी त्या प्राध्यापकांना किंवा शिक्षकांना बघितल्यानंतर किंवा ती मुलं प्राध्यापकांच्या सान्निध्यामध्ये राहिल्यामुळं ते विद्यार्थी दररोज काय करतात, अभ्यास कशा पद्धतीने करतात, किती वेळ करतात, कोणती पुस्तकं वाचतात, कोणते खेळ खेळतात, त्यांचे मित्र कोण कोण आहेत, त्यानंतर अभ्यासाव्यतिरिक्त असणारा जो वेळ आहे तो वेळ ते कशा पद्धतीनं घालवतात, ह्या सर्व प्रकारची जी माहिती आहे ही सर्व प्रकारची माहिती त्या शिक्षकांना प्राध्यापकांना कळते की ज्या माहितीच्या आधारे त्या विद्यार्थ्यांना आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करता येऊ शकतं आणि विद्यार्थ्यांना चांगलं वळण किंवा चांगल्या सवयी असतील किंवा व्यवसाय मार्गदर्शन असेल, सल्लामसलत असेल, त्या पद्धतीनं किंवा त्या विद्यार्थ्याच्या गरजेप्रमाणे, कुवतीप्रमाणे, अभिरुचीप्रमाणे आपल्याला त्याला योग्य ते मार्गदर्शन करता येतं आणि ह्या सर्व प्रकारच्या मार्गदर्शनामुळं विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं त्याचं करिअरसुद्धा करू शकतो आणि बेशिस्त वर्तन जे आहे हे बेशिस्त वर्तनसुद्धा करणार नाही, कारण हे सर्व प्रकारचं मार्गदर्शन जर त्याला मिळालं तर तो योग्य दिशेनं कार्य करेल आणि बेशिस्त करण्यासाठी प्रवृत्त होणार नाही. म्हणून ही एक दत्तक पालक नावाची योजना जर आपण प्रत्येक शाळा महाविद्यालयामधून राबवली तर त्याचा निश्चित फायदा आपल्याला विद्यार्थ्यांची बेशिस्त कमी करण्यासाठी होऊ शकतो. त्यानंतर पुढील उपाययोजना आहे बघा, अभ्यासपूरक कार्यक्रम. म्हणजे शाळा आणि महाविद्यालयांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अभ्यासपूरक कार्यक्रम, अभ्यासेतर कार्यक्रम राबवले पाहिजेत, सहशालेय कार्यक्रम राबवले पाहिजेत की ज्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या युवाशक्तीला आपल्याला योग्य वळण लावता येऊ शकतं. म्हणजे विद्यार्थ्यांचा जो काही फावला वेळ आहे किंवा त्यांना जो काही मिळणारा रिकामा वेळ आहे, ह्या रिकाम्या वेळेचा सदुपयोग जर आपल्याला करायचा असेल आणि त्या विद्यार्थ्यांना जर चांगल्या सवयी, चांगलं वळण, चांगले संस्कार जर त्यांच्यावर करायचे असतील आणि ही जी युवाशक्ती आहे शाळा महाविद्यालयातली, ही युवाशक्ती जी आहे या युवाशक्तीला किंवा जर योग्य वळण लावायचं असेल किंवा त्या युवाशक्तीचा जर शाळा, कॉलेज, समाज आणि देशासाठी योग्य उपयोग करून घ्यायचा असेल तर त्यासाठी शाळा महाविद्यालयांमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले पाहिजेत की ज्या उपक्रमांचा फायदा त्या विद्यार्थ्यांना होईल आणि अशा वेगवेगळ्या प्रकारच्या उपक्रमांमधून विद्यार्थ्यांच्या अंगी सत्यप्रियता, प्रामाणिकपणा, विनम्रता, विवेकबुद्धी, सहकार्य भावना, सेवाभावी वृत्ती यासारखे जे गुण आहेत हे सर्व प्रकारचे गुण त्याच्या अंगी विकसित होतील. म्हणजे सत्यप्रियता, प्रामाणिकपणा, विनम्रता, विवेकबुद्धी, सहकार्य भावना, सेवाभावी वृत्ती, सामाजिक बांधिलकी, राष्ट्राभिमान किंवा राष्ट्राविषयी असणारा अभिमान, राष्ट्रीय एकात्मता, राष्ट्रीय अस्मिता यासारखे जे वेगवेगळे प्रकारचे गुण आहेत हे गुण जर विद्यार्थ्यांच्यामध्ये ह्या वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून जर आपण अंगी त्यांच्या बाणवले तर ते विद्यार्थी कधीच बेशिस्त वागण्याचा प्रयत्न करणार नाहीत. म्हणून त्यासाठी शाळा महाविद्यालयांमध्ये राष्ट्रीय सेवा योजना म्हणजेच NSS सारखा उपक्रम असेल, राष्ट्रीय छात्र सेना म्हणजे NCC सारखा उपक्रम असेल, स्काउट गाईड असेल, RSP असेल, ह्यासारखे वेगवेगळे प्रकारचे जर उपक्रम आपण राबवले आणि त्याचबरोबर इतर सहशालेय काही कार्यक्रम असतील, हे सहशालेय कार्यक्रम जर आपण राबवले तर त्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये हे सर्व प्रकारचे गुण जे आहेत ते येतीलच आणि त्याचबरोबर त्यांना एक प्रकारची शिस्तप्रियता देखील प्राप्त होईल. शिस्तबद्ध वर्तन कसं करावं हे देखील त्यांना त्याच्यामधून कळेल आणि मग विद्यार्थी बेशिस्त वागण्याचा प्रयत्न करणार नाहीत. म्हणून शाळा आणि महाविद्यालयामधून असे वेगवेगळ्या प्रकारचे अभ्यासपूरक सहशालेय अभ्यासेतर कार्यक्रम राबवले जावेत की ज्या अभ्यासपूरक किंवा सहशालेय कार्यक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना तर वाव मिळेलच, मात्र त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये चांगले संस्कार देखील रुजवले जातील की ज्या माध्यमातून विद्यार्थी बेशिस्त वागण्याचा प्रयत्न करणार नाहीत. म्हणून ही एक उपाययोजना आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढील उपाययोजना आहे बघा, प्रौढ शिक्षणामध्ये सहभाग. प्रौढ शिक्षणामध्ये सहभाग म्हणजे अशा प्रकारे अजून एक महत्त्वाची उपाययोजना आपल्याला या ठिकाणी करता येईल की विद्यार्थ्यांची जी युवा शक्ती आहे ही युवा शक्ती विनाकारण वाईट कृत्यामध्ये, वाईट कार्यामध्ये नष्ट होण्यापेक्षा जर त्या युवा शक्तीला आपण एक योग्य वळण दिलं आणि प्रौढ शिक्षण जो कार्यक्रम आहे किंवा प्रौढ साक्षरतेचा जो कार्यक्रम आहे या प्रौढ साक्षरतेच्या मोहिमेमध्ये त्या विद्यार्थ्यांना जर सहभागी करून घेतलं तर त्या विद्यार्थ्यांच्या फावल्या वेळेचा योग्य वापर आपल्याला करता येऊ शकेल किंवा त्या विद्यार्थ्यांच्या युवा शक्तीचा चांगला वापर आपल्याला प्रौढांना साक्षर बनवण्यासाठी करता येऊ शकेल आणि ज्या माध्यमातून परिसरातील जे काही निरक्षर लोक असतील ते निरक्षर लोक तर साक्षर होतीलच, मात्र त्याचबरोबर विद्यार्थ्यांना देखील एक प्रकारची सामाजिक जबाबदारी जी आहे किंवा सामाजिक बांधिलकी जी आहे ही सामाजिक बांधिलकीसुद्धा त्या निमित्तानं जोपासता येईल आणि विद्यार्थ्यांचा वेळ जो आहे तो वेळ देखील आपल्याला सत्कारणी लावता येईल आणि त्यांच्या शक्तीला विधायक वळण जे आहे हे विधायक वळण देखील आपल्याला लावता येऊ शकेल. म्हणजे विद्यार्थ्यांना जर अशा एक वेगळं काम जर आपण सोपवलं तर त्या कामाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा वेळ सत्कारणी लागेल आणि त्याचबरोबर निरक्षर लोक जे आहेत ते निरक्षर लोक देखील आपल्याला साक्षर बनवता येतील आणि विद्यार्थ्यांचं बेशिस्त वर्तन देखील आपल्याला कमी करता येऊ शकेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या बेशिस्तीवर कोणकोणत्या प्रकारच्या उपाययोजना आपल्याला करता येऊ शकतात, त्यापैकी 1964-66 साली जो कोठारे आयोग नेमला होता त्या कोठारे आयोगानं नेमक्या कोणकोणत्या प्रकारच्या सूचना किंवा उपाययोजना शिफारशी सुचवल्या होत्या त्या शिफारशी आपण बघितल्या आणि सर्वसाधारण जे बेशिस्त निर्मूलनाचे उपाय आहेत त्यापैकी 4 उपाय आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासलेले आहेत. राहिलेले जे काही उपाययोजना आहेत या राहिलेल्या उपाययोजनांचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.